नमस्कार. 18 डिसेंबरची yawal शहरातील सुतारवाडा भागातील अंगणवाडीमध्ये पोषण आहारात निघालेल्या आळ्यांची विशेष बातमी. yawal शहरातील सुतारवाडा भागात असलेल्या अंगणवाडी क्रमांक 76मध्ये बालकांना दिले जाणाऱ्या पोषण आहारात चक्क आळ्या निघाल्या आहेत. सदर प्रकार हा पालकांच्या निदर्शनास येताच पालकांनी सदर पोषण आहाराच्या प्लेट घेऊन थेट तहसील कार्यालय गाठले आणि तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे प्रश्न उपस्थित केला. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी बुधवार दिनांक 18 december रोजी दुपारी 2 वाजता स्वतःच सुतारवाडा भागातील अंगणवाडीत भेट दिली आणि अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका या सर्वांनाच त्यांनी धारेवर धरले. त्याचप्रमाणे CDPO Vijaysinh परदेशी यांना या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. त्याचप्रमाणे ज्या बालकांनी या ठिकाणी पोषण आहार खाल्ले आहे त्यांच्या आरोग्य तपासणीच्या सूचना एका पथकाच्या माध्यमातून आरोग्य विभागाला केल्या आहेत. yawal शहरात सुतारवाडा आहे. या सुतारवाडामध्ये अंगणवाडी क्रमांक 76 आहे. या अंगणवाडीमध्ये बुधवार दिनांक 18 december रोजी 25 बालकांनी पोषण आहार घेतला. दरम्यान बालकांना देण्यात आलेल्या पोषण आहाराच्या डाळमध्येच थेट आळ्या दिसून आल्या. हा प्रकार पालकांच्या निदर्शनास येताच पालकांनी संतप्त होऊन अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मदतनीस यांना धारेवर धरले आणि भाजपाचे पुंडलिक बारी, भाजपा शहर अध्यक्ष राहुल बारी, आकाश कोळीसह नागरिकांनी सदर पोषण आहार घेऊन थेट तहसील कार्यालय गाठले. तहसील कार्यालयात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या समोर त्यांनी पोषण आहाराची डाळ दाखवली, त्याच्यामध्ये आळ्या होत्या. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी तातडीने CDPO Vijaysinh परदेशी यांना सूचना केल्या. शहरी अंगणवाडीचे CDPO Vijaysinh परदेशी यांना तातडीने चौकशीच्या त्यांनी सूचना केल्या व तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी स्वतः सुतारवाड्यात येऊन सदर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि मदतनीस यांना धारेवर धरले व शहरातील सर्वच अंगणवाड्यांची चौकशी करण्याच्या सूचना त्यांनी CDPO Vijaysinh परदेशी यांना केल्या आहेत. तसेच ज्या 25 बालकांनी पोषण आहार खाल्ले त्यांना कुठलाच त्रास होऊ नये म्हणून तातडीने त्यांच्या आरोग्य तपासणीच्या सूचना ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी विजय कुरकुरे यांना तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी केल्या आहेत. अंगणवाडीच्या पोषण आहारात अशा पद्धतीने आळ्या निघाल्यामुळे पालकातून संताप व्यक्त केला जात आहे.
बाळा.
त्याच्यात काहीच करू शकत नाही ना, होणार बी नाही कारवाई.
दादा, एवढ्या बारीक बारीक यांच्या बाकीचे अजून बारीक पाहिजे घ्या.
अरे मध्ये बी ते.
मी काय म्हणतो, धान्यामध्ये क्लिअर त्या अशा दिसतील ना जिवंत.
तर धान्य कुठे असेल ते
आता हे डाळ कुठून वापरली?
त्यांना माहिती झालं.
ते भुसावळ म्हणताय, ते भुसावळ भुसावळ सांगताय.
मग ते डाळ असेल ना त्यांच्यावर शिल्लक, त्याच्यात पाहा
या सुतार गल्लीमध्ये अंगणवाडी आहे.
काय जे शिल्लक आहे ते काढायला लावा ना, त्याच्यात पाहा ना.
सुतार गल्लीमध्ये त्या अंगणवाडीमध्ये किडे सापडले वरणामध्ये. पत्रकार सगळे आले इथे, पत्रकारांनी सगळे बोलवले इथे. त्याच्यामध्ये आळ्या सापडल्या त्याच्यामध्ये आणि सगळे लोक आता इथे आहेत. ते लोक पोरांनी खाऊन घेतलं, लहान पोरांनी ते. या जरा जरा पंचायत या जरा इथे. हे तुमच्या अंडरमध्ये येते का अंगणवाडी? कोणाच्या अंडर आहे मग?
मध्ये पोषण आहारच्या संदर्भामध्ये जसं पोषण आहार वाटलं जातं तर पोषण नसेल तर दिवाशी घेणार लहान लहान मुलांना.
अरे काय नंबर आहे? आठवडे मॅडम बोलतायत का पंचायत समिती?
अरे हे आज तुम्हाला कसं काय समजलं?
मी आकाश चोपडे बोलतो मॅडम, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी.
डबा नेला होता काल आज घरी डबा नेला होता जसं लहान मुलाकरता, तर लहान मुलं डबा नेताना जसं मी विचार केला की म्हटलं थोडंफार पाहू म्हटलं काय काय नाही कसं काय वाटप केलं जातं तिथं, तर त्याच्यामध्ये अक्षर पाहिलं तर आड्यान त्यांनी निघाला.
हे तुमची अंगणवाडी 3 नंबर 76 काय सुतारवाडा, सुतारवाड्यामध्ये yawal.
मॅडम, लहान मुलांना डबे घरी देता का तुम्ही?
अच्छा, मग ते कुठे असतात?
पण जे मुलगा खात ना तो घरी घेऊन जातो खायला ते थोडस.
अच्छा, नंबर द्या मला त्यांचा.
मग आता ते खात नाही, त्यांना सोबत द्यावं लागतं.
हां.
नाही, मग घरी डबा नेणं म्हणजे हे बी चुकीचं आहे ना.
नाही, मग ते खात नाही तर त्यांच्या आजी म्हणते राहू दे बाई, घरी खाऊ घाले.
तर घरी नाही नेला असं सांगू समजलं नसतं ते इथे लहान मुलांना त्यांना काय समजतं विचारांना आड्या का काय ते तर.
लहान बाळांना देतात म्हणा घरी.
बरं, धान्य पुरवठा कुठून होतो तुम्हाला?
धान्य पुरवठा आम्हाला बचत गट.
94239.
बचत गट. कोणता बचत गट?
महिला महिला स्वामी.
किती एक महिन्याचा देता का 15 दिवसाचा?
काय नाव आहे मॅडम यांचं?
मग आता तुमच्याकडे किती शिल्लक आहे?
झाला पुरवठा फक्त 8 दिवसात.
मग त्याच्यामध्ये असंच दाखवा आणि त्याच्यात आहे का काही आळ्या वगैरे? जे शिल्लक आहे त्याच्यात पाहता येईल ना.
सर, इथं जागा नसल्यामुळे घरी शिजवावं लागतं.
म्हणजे आता इथे नाही आहे तुमच्याकडे, घरी म्हणजे कोणाच्या?
दोन अंगणवाडीच्या शेजारी गेला तो आणि पाच अंगणवाड्यांच्या गटाची बाई आली.
हो साहेब बोलताय. हा.
इथे होणार एक फोटो.
70 झालं काय?
सुतारवाड्यामध्ये तिथे पोषण आहारमध्ये बघा आळे, पूर्ण आळे, पांढऱ्या आळ्या, पांढऱ्या आळ्या आहे त्याच्यामध्ये आणि मुलं खाऊन गेले. आता बघा आता काय कशी कारवाई करता येईल त्याच्यावरती.
तर त्या परदेशी साहेबांना फोन केला तर परदेशी सांगतो मी गाडी काढतो आणि बघतो.
ठीक आहे, 20 मिनिटात साहेब पोहोचतायत. त्याची एक कॉपी मी माझ्याकडे पण घेते. मी पण वरिष्ठांच्या निदर्शनास ह्या गोष्टी आणून देते. त्यांच्याकडून जर स्ट्रिक्ट ॲक्शन होईल याची मी पण खात्री देते. मी बघते त्यांनी अहवाल केला आणि काय पाठवलंय. हे शालेय मुलांच्या जीवनाशी खेळणं
त्यांनी खाऊन टाकलं मुलांनी बरं की हा
खाऊन झोपले, माझी मुलगी खाऊन झोपली.
किती मुलं आहेत त्या अंगणवाडीमध्ये?
लहान लहान मुलं
जवळजवळ 50-60 एक मुलं येतील ना,
जास्त.
जवळपास मोबाईल आणि
70 ते 80.
हे लक्षात आलं मॅडम, त्यांचा रोज मुलं खाऊन घेत आहे.
असं वारंवार होतं म्हणून मुद्दाम मागवलं मी 100 घरी
बाबाला भाग आहे मॅडम आमचा.
या आजार सुद्धा होता सर्व विषय.
त्या मॅडम जे पोषण आहार तयार करता ज्या मॅडम, त्यांनी बघायला पाहिजे अगोदर की याच्यामध्ये काय आहे, घाण कशा पद्धतीने.
थांबा, मी त्या डॉक्टरांना पण सांगते, त्या मुलांना मॉनिटर करू ना आपण.
आणि आमच्या वाड्यातले दोन तीन
यांनी असं हा पोषण आहार चुकीच्या पद्धतीचा खाल्लाय ना,
आता या 3 दिवस आजारी पडलेले, मागे 8 दिवस ऍडमिट होते.
आतापर्यंत किती चाललेलं आहे आज लक्षात आलं म्हणून आले आम्ही.
माझी पोरगी ऍडमिट होती ना, मागची पण सांगितलं होतं.
आणि मॅडम, हे धान्य तिथे ठेवायला पाहिजे अनिवार्य आहे, तर धान्य तिथे नाही आहे त्यांचं, ते म्हणे घरी आहे आमच्या धान्य. असं कसं काय चालतं? धान्य घरी.
अंगणवाडी धान्य नसताना घरी.
आणि तो कॉन्ट्रॅक्ट कोणाला तरी दिलेला असतो तयार करण्याचा, ते पण घरून तयार करून आणला आम्ही, असं कसं काय चालतं?
ते पण त्यांना सांगते चेक करा. त्यांचं कॉन्ट्रॅक्टर कोणी ठरवलंय ते आपण पाहूयात. मी काय करते, आपले जे वैद्यकीय अधीक्षक आहेत ना इथले, त्यांना पण सांगते आणि आपण काय करूयात त्यांना.
हे बाई, ते पाहिजे पांढरे. yawal शहरातील अंगणवाडी नंबर 76, या 76 नंबर अंगणवाडीमध्ये जे अंगणवाडी सेविकांनी मुलांसाठी पोषण आहार जो तयार केलेला होता, त्या पोषण आहारामध्ये मोठ्या प्रमाणात आळ्या निघालेल्या आहे. त्याप्रमाणे या आळ्या हे अंगणवाडी सेविका हे न तपासून लहान मुलांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तरी त्यांच्यावर कडकास कडक अशी कारवाई करण्यात यावी आणि yawal शहरातील प्रत्येक अंगणवाडीची ही चौकशी करावी. उच्चस्तरीय चौकशी करून या पोषण आहारामध्ये अशा प्रकारचं जर आळ्या निघत असतील तर हे लहान मुलांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न या अंगणवाडी सेविका करतायत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कडक कडक कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी त्या सेवेतून निलंबित करण्यात यावं. आणि या ज्या मुलांना हा अंगणवाडीचा खाऊ दिला गेला आहे त्यांची वैद्यकीय तपासणी करावी अशी मी तहसीलदार मॅडम यांच्याकडे विनंती केलेली आहे. तरी ते उच्चस्तरीय चौकशी होऊन या मुलांच्या वडिलांना न्याय मिळावा व त्यांना कोणताही वीजबाधा किंवा कोणत्याही प्रकारचा आजार होऊ नये यासाठी वैद्यकीय सेवा पुरवावी ही मी या ठिकाणी विनंती करतो.
दादा.
हे आळ्याने दिसत आहे पांढऱ्या. ती माहिती तिला खाल्लंय तेव्हाची जपायला जाय.
आहार तुम्ही बनवल्यानंतर तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं नाही का एकदा पण? मग आज जर तुम्ही ऑफिशियल सुट्टी टाकली होती तर तुम्ही आज आहार बनवून कसं काय शकले?
बनवून दिला मी मॅडम, सर्व चांगलं.
मॅडम, तुमच्या बोलण्यामध्ये तफावत आहे. तुम्ही एक तर व्यवस्थित मला सांगा किंवा काय झालं ते. आता तुमचे जे CDPO येतील त्यांना व्यवस्थित सांगा. हे फार चुकीचं आहे. एक तर स्टोरेज कुठे केलं पाहिजे, काय कुठे केलं पाहिजे. जर तुम्ही भाड्याने घेताय, जर भाडं देता तर तुम्ही आणखी ह्याच्यापेक्षा अतिरिक्त चांगले रूम घेऊ शकला असता. जिथं धान्य तिथं स्टोअर केलं पाहिजे, ते चांगल्या कंडिशनमध्ये, हवेशीर खेळत्या कंडिशनमध्ये पाहिजे. आज जवळजवळ तुमच्याकडे किती मुलं आहेत आता म्हटले तुम्ही? 40 मुलांचं पट दाखवू शकता का?
दुसऱ्यांदा तुम्ही घाबराल दाखवा ना मॅडम, दाखवतो ना. 2 दिवसानंतर
मी डॉक्टरांना पण सांगितलंय, ते इथं पण एक पथक पाठवताय. प्लस
अरे हो, नंतर फोन करतो तुला मी. कोण आहे रे दादा? हा, राहू दे, नंतर करू.
ऐक, सगळं माहिती आहे मला. ऐका, मी CDPO मी बोलवलं, ते स्वतः इथे येत आहेत.
मॅडम, ते CDPO साहेबांचं त्यांचंही काम आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.